नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी टिफिनसाठी अगदी साधी सोपी चमचमीत अशी गवारीची सुकी भाजी कशी करायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. 100 ग्रॅम गवारी घेतलेली आहे. गवारी स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घेतलेली आहे. गवारीचा पुढचा आणि मागचा भाग खुडून अशी मोडून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, तेल, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला आणि मीठ चवीनुसार. कढईमध्ये गवारी भाजेल एवढं तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोडून घेतलेली गवारी घालूया. गॅसच्या मोठ्या आचेवर गवारी चांगली भाजून घेऊया. सुरुवातीला अशी गवारी भाजून घेतल्यामुळे भाजी चांगली चविष्ट होते. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गवारी कशी छान भाजलेली आहे. बाजूला काढूया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे आणि कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, गोडा मसाला घालून मंद आचेवर एखादा मिनिटभर भाजून घेऊया. बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे भाजी जास्त तिखट न होता तिला रंग सुरेख येईल. मसाले भाजून झाल्यानंतर याच्यात भाजलेली गवारी घालूया आणि मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये गवारी शिजण्यासाठी पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर हलवून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर पुन्हा हलवून घेऊया. गवारी शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालून मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर आपण पुन्हा झाकण ठेवूया. गवारी आपल्याला जास्त मऊ गिरगिरीत शिजवायची नाहीये. गवारी जास्त शिजली तर तिची मूळ चव निघून जाईल. 5 मिनिटे झाले की गॅस बंद करूया. टिफिनसाठी गवारीची सुकी भाजी तयार झालेली आहे.
आजची ही रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि भाजी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.